मुंबईत आताच थोड्या वेळापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वात मोठी घोषणा करत लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी जाहीर केली आहे. आताच एका तासापूर्वी महाराष्ट्रात मुंबईत झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये महिलांच्या खात्यावरती किती पैसे ट्रान्सफर होणार याचा ऐतिहासिक निर्णय सध्या आज रात्री घेतला गेला आहे. त्यामुळे उद्या सकाळपासून राज्यातील या 15 जिल्ह्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होईल. तो हप्ता किती रुपयांचा असेल, मागील पैशांचं काय आणि हप्ता पुढील किती दिवस येईल याची माहिती आपण सविस्तर जाणून घेऊया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज संध्याकाळी 7 वाजता मुंबईच्या मंत्रालयामध्ये महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीदरम्यान लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय घेऊन या निर्णयाचे त्यांनी सर्व महाराष्ट्रातील महिलांना खुशखबरी दिली आहे. उद्यापासून 5 दिवस महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील सगळ्या महिलांच्या खात्यावरती जवळजवळ 2 कोटी 78 लाख एवढ्या महिलांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात होईल अशी त्यांनी महत्त्वाची बातमी दिली आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेऊन 278 कोटी मंजूर केले असून आता महिलांच्या खात्यावरती ते पुढील 2 दिवसात ट्रान्सफर होतील असे त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे महिलांसाठीही फडणवीस सरकार यांनी घेतलेला हा मोठा निर्णय सध्या त्यांच्या खूप कामी येत आहे. त्यानंतर पुढचा निर्णय त्यांनी घेतला आहे की PM किसानचे 2000 देखील महिलांच्या खात्यावरती पुढील 8 दिवसामध्ये साधारणतः 10 तारखेला महिलांच्या खात्यावरती पाठवायचे नियोजन त्यांनी केले आहे. हे दोन्ही निर्णय महिलांसाठी खूप मोठे आणि ऐतिहासिक ठरत असल्याचं त्यांनी म्हटलंय. लाडक्या बहिणीमुळेच महाराष्ट्रात महायुतीला एवढे मोठे यश मिळाले, यासाठीच आपण ह्या मोठ्या योजना पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतल्या आहेत असंही त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्रामध्ये पुढील 6 महिन्यात होणाऱ्या निवडणुका लक्षात घेता सरकारने आता महिलांना त्या त्या महिन्याचे पैसे देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, अमरावती, अकोला, वर्धा, वाशिम, गडचिरोली, चंद्रपूर, हिंगोली, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यातील महिलांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. धन्यवाद.